स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या उडीचा काय परिणाम झाला? 50 वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा असूनही ते कसे स्थितप्रज्ञ राहिले? सावरकरांच्या त्या 3 पुस्तकांचं काय झालं? पगडी घालणाऱ्या हरनाम सिंगवर इंग्रज हसत होते तेव्हा सावरकरांनी काय केलं? जेलमध्ये कागद पेन नसूनही सावरकर कसे लिहू शकले? या 5 प्रश्नांची उत्तरं आपण 5 गोष्टींच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा प्रयत्नवाद आणि आशावाद आपल्याला खूप काही शिकवेल. त्यातून प्रेरणा घेऊन आजच्या काळाशी जोडणाऱ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कमेंटमध्ये वंदे मातरम लिहून सुरू करूया. गोष्ट क्रमांक 1, उडी. उडी मारणं म्हणजे एक प्रकारची रिस्कच. पटकन कोणी तयार होत नाही. कितीतरी वेळा विचार करतो, उडी मारलीच पाहिजे का, चालू आहे ते बरं आहे वगैरे विचार सतत येतात. पण एकदा काही वेगळं करायचं ठरवलं की उडी घेण्याची वेळ येतेच. हे पटत असेल तर एक लाईक नक्की करा. सावरकरांनी तर केव्हाच राष्ट्रकार्यात उडी घेतली, मात्र हे कार्य करताना त्यांना इंग्रजांनी इंग्लंडमध्ये अटक केली. अटकेनंतर ते जी गोष्ट करायला जाणार होते ते भविष्यात प्रयत्नांचं खूप मोठं उदाहरण ठरलं जाणार होतं. अटक करून ब्रिटिश सरकार सावरकरांना लंडनहून हिंदुस्थानात बोटीतून आणत होते. त्यासाठीचा मार्ग फ्रान्समधून जात होता. सावरकरांचे अभिनव भारतमधील सहकारी अय्यर यांनी सांकेतिक शब्दात निरोप पोहोचवला की ते इतक्यात पॅरिसला जाणार आहेत, तर तिकडेच भेट होईल. यातून हाच अर्थ निघत होता, पळून जाण्यासाठीच्या प्रयत्नाची जागा म्हणजे फ्रान्समधील मार्सेलिसचा किनारा. सावरकर बोटीतून पळून जाण्याचा प्रयत्न करतील अशी शंका ब्रिटिश अधिकाऱ्यांना होती, पण नेमकं कसं हे माहित नव्हतं. माहित असण्याचा प्रश्नच नव्हता. इतकं साहस कोणी करेल अशी तिळ मात्र शंकाही कोणी घेऊ शकत नव्हतं. सावरकरांचा मात्र प्रयत्नांवर ठाम विश्वास होता. त्यांनी शौचाला जायचंय असं सांगितलं. बाहेर 2 अधिकारी तैनात होते. सावरकर शौचालयात गेले. आतमध्ये त्यांना कोणीच पाहू शकत नव्हतं. तिथल्या पोर्ट होलकडे त्यांनी पाहिलं. याआधीच त्यांनी शक्कल लढवून त्या पोर्ट होलचं माप घेतलं होतं. त्यांच्या अनुमानाप्रमाणे त्यांना खात्री होती की या पोर्ट होल मधून मी नक्की उडी मारू शकेन. स्वतःवरचा विश्वास जराही ढळू न देता त्यांनी पोर्ट होल मध्ये शिरत आपलं संपूर्ण शरीर झोकून दिलं आणि पाण्यात उडी घेतली. हीच ती ऐतिहासिक उडी. देशप्रेमाने झपाटलेल्या तरुणाने प्रयत्न केला इंग्रजांच्या हातून निसटण्याचा. आपलं ध्येय गाठायचं असेल तर उडी घ्यावीच लागते. आता अनेक जण म्हणतील की हो, त्यांनी प्रयत्न केला, मात्र तरी ते पकडले गेले. यासाठी पाहू गोष्ट क्रमांक 2, जी गोष्ट या गोष्टीहून अधिक प्रेरणा देईल. अशाच प्रेरणादायी गोष्टींसाठी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. क्रमांक 2, आशा. खरं तर सावरकरांनी मार्सेलिसहून यशस्वी पलायन केलं, मात्र जागतिक राजकारण मध्ये आलं आणि त्यांना पुन्हा अटक झाली. सावरकरांना अंदमानात आणलं. त्यांच्या गळ्यातला बिल्ला मार्सेलिसच्या उडीची आठवण करून देत होता, कारण त्यावर डी असं छापलं होतं. डी फॉर डेंजरस, भयंकर.
त्यांची उडी वाया गेली नव्हती. आंतरराष्ट्रीय राजकारणात त्याचे अनेक पडसाद उमटले. सावरकर जगभरात हिरो ठरले. इंग्रजांच्या दृष्टीने सावरकर महाभयंकर होते, म्हणूनच डीचा बिल्ला अडकवला. एकूण 50 वर्ष काळे पाणी अशी शिक्षा दिली गेली. अशी आणि इतकी शिक्षा आजपर्यंत कोणालाही दिली गेली नव्हती. एक नाही दोन जन्मठेप, त्याही एकाच जन्मात भोगायच्या. तिथला जेलर बारी सावरकरांना डिवचण्याच्या हेतूने म्हणाला, 50 वर्षांची शिक्षा कशी भोगणार? सावरकरांनी हसत उत्तर दिलं, 50 वर्ष ब्रिटिश सरकार तरी टिकेल का? याला म्हणायचं दुर्दम्य आशावाद. जोपर्यंत लढाई संपत नाही तोपर्यंत हार मानायची नाही. यालाच जोडून येते पुढची गोष्ट, हार मानायची नाही. सावरकरांनी अनेक पुस्तकं लिहिली, मात्र त्यांच्या 3 पुस्तकांचं काय झालं हे समजून घेतलं तर आपल्या लक्षात येईल, अपयश आलं तरी प्रयत्न सोडायचे नाही, हार मानायची नाही. पुस्तक क्रमांक 1, सावरकरांनी अतिशय प्रेरणादायी असं मॅझिनी या इटलीच्या क्रांतिकारकावर पुस्तक लिहिलं. या पुस्तकाचा त्यांनी अप्रत्यक्षपणे भारताच्या क्रांतीशी संदर्भ जोडला. हे विचार लोकांपर्यंत पोहोचू लागले, लोकांना समजू लागले आणि अपेक्षित बदल घडेल असं वाटू लागलं. तोच त्या पुस्तकावर इंग्रज सरकारने बंदी आणली. पुस्तक क्रमांक 2, सावरकर थांबले नाहीत. त्यांनी 1857 मध्ये झालेल्या सशस्त्र क्रांतीचा उठाव अर्थात 1857चं स्वातंत्र्य समर लिहून काढलं. हे पुस्तक प्रकाशित करण्यासाठी प्रचंड खटपट केली. इंग्रज तर यावर लक्ष ठेवून होतेच. त्यांना असं काही घडणार आहे, अर्थात असं कोणतं पुस्तक प्रकाशित होणार आहे हे कळताच प्रकाशना अगोदरच पुस्तकावर बंदी आणली. यावेळी सावरकरांनी तर नक्की म्हणायला हवं होतं की अरे रे, माझ्यावर किती अन्याय झाला, आता मी माझं कार्य थांबवतो. पण असं घडलं नाही. ते सावरकर होते. आता तिसऱ्या पुस्तकाचं काय झालं ते पाहू. पूर्वी कम्प्युटर्स नव्हते, सगळं हस्तलिखित स्वरूपात होतं. सावरकरांनी लिहिलेल्या शिखांचा इतिहास या पुस्तकाचं हस्तलिखित अर्थात मॅन्युस्क्रिप्टच हरवलं. तर 3 पुस्तकांच्या या अशा 3 कथा. इतकं होऊन सुद्धा सावरकर थांबले नाहीत. वाईट नक्की वाटलं असेल, पण तेच धरून बसले नाहीत. आपणही एकदा काही करायचं ठरवलं की मग मागे हटायचं नाही. पुढची गोष्ट बघू, क्रमांक 4, वेगळा विचार करून बघा. सावरकर तरुणपणी बॅरिस्टर होण्यासाठी बोटीतून इंग्लंडला निघाले. तिकडे जाण्याचा मूळ हेतू क्रांती हाच होता. बॅरिस्टर होणं हे निमित्त होतं शत्रूच्या गोटात शिरण्याचं. बोटीवर असताना इंग्लंडला जाणारी काही भारतीय माणसं त्यांना भेटली. त्यामध्ये एक तरुण होता ज्याचं नाव हरनाम सिंग. प्रवासात सर्वांचा काही वेळ हा बोटीच्या डेकवर फिरण्यात जाई. बोटीवर भारतीयांसोबत काही इंग्रज मंडळी सुद्धा होती. हरनाम सिंग डोक्याला पगडी बांधत असे आणि तशाच पद्धतीत डेकवर फिरायला जात असे. त्याचं हे वेगळं रूप पाहून बोटीवरचे इंग्रज आणि त्यांची मुलं त्याच्यावर हसत. हरनामला वाईट वाटे.
इतर भारतीय सहकाऱ्यांनी हे पाहिलं आणि त्यातल्या एकाचं मत पडलं की याने पगडीच बांधू नये, म्हणजे इंग्रजांना तो त्यांच्यातलाच एक वाटेल. त्याने आपलं मत सावरकरांसमोर व्यक्त केलं. सावरकरांना मात्र ही बाब पटली नाही. त्यांनी थेट प्रश्न केला, हरनामला पगडी परिधान केल्याने त्रास होतोय का? सहकारी म्हणाला नाही. मग त्याला पगडी न घालायला लावण्याचं काही कारण आपण देऊ शकाल? त्यावर सहकारी म्हणाला, सगळे त्याच्यावर हसतात. मग हरनामला वाईट वाटतं आणि आम्हालाही. सावरकर म्हणाले, वेगळेपण जपणं यात गैर काहीच नाही. अहो पण लोक हसतात, त्यातही इंग्रज. सावरकर सहकार्याचं वाक्य तोडत म्हणाले, इंग्रज हॅट्स म्हणजेच टोपी घालत नाहीत का? आपण त्यांना हसतो. मुळात यात हसण्यासारखं काय आहे? सहकारी म्हणाला, हसण्यासारखं काही नाही, पण खूप माणसांनी एखादी गोष्ट केली तर ती वेगळी वाटत नाही. इथे इंग्रजांची संख्या जास्त आहे, त्यामुळे त्यांच्या हॅट्स वेगळ्या भासत नाहीत, पण हरनाम मात्र एकटाच. सावरकर लगेच म्हणाले, एवढंच ना, मग आपणही तसंच करायचं. म्हणजे तुम्हीच म्हणालात अनेकांनी एखादी गोष्ट केली तर ती वेगळी वाटत नाही, बरोबर. मग आपण अर्थात बोटीवरच्या आपल्या भारतीयांच्या कंपूने पगडी बांधून डेकवर जायचं. काय वाटतं? इथे आपल्या लक्षात येईल शौर्य कोणकोणत्या पद्धतीत दाखवता येतं. इथं त्यांनी टीम वर्क अर्थात संघ भावनेचं महत्व सांगितलं. ते इंग्रजांना काहीच बोलले नाहीत, तरीही स्वतःची बाजू त्यांनी योग्य प्रकारे सिद्ध केली. स्वतःला बरोबर सिद्ध करायला समोरच्याला चुकीचं म्हणायची गरज नसते. आपलं योग्य असणं आपल्या कृतीतून दाखवता येतं. आता बघूया गोष्ट क्रमांक 5, परिस्थितीला घाबरायचं नाही. अंदमानमधल्या भयानक परिस्थितीत त्यांना सहारा होता तो त्यांच्या कवितांचा. त्यांनी तिथेही कविता लेखन चालूच ठेवलं, पण लिहायला कागद कुठे होता, लेखणी कुठे होती? मग कोठडीची भिंत मोठा कागद व्हायची आणि अणकुचीदार काटा, दगडाचा तुकडा लेखणी. कोठडी बदलली की ते सगळ्या कविता पाठ करत. या दरम्यान तिथे गुजरातमधील स्वराज्य या पत्राचे संपादक आले. जसं अनेक बंदिवान माणसांना सावरकरांनी जेलमध्ये शिक्षित केलं, तसं या संपादकाला सुद्धा मराठी शिकवलं. हा संपादक लवकरच सुटणार होता. याने सावरकरांनी लिहिलेलं कमला आहे काव्य जवळजवळ पाठ केलं. त्यांनी हे नारायणरावांना अर्थात सावरकरांच्या धाकट्या बंधूंना ऐकवलं. नारायणरावांनी त्याचं पुस्तक संपादित केलं. ही असते कुठल्याही परिस्थितीशी भिडण्याची जिद्द. तर या होत्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या 5 प्रेरणादायी गोष्टी. प्रचंड आशावादाच्या बळावर काळ्या पाण्याची शिक्षा सुद्धा त्यांनी भोगली. एवढंच नाही तर निराशेच्या गर्तेत गेलेल्या तिथल्या काही कैद्यांना प्रेरित करण्याचं कामही त्यांनी केलं. ध्येय शोधू पाहणाऱ्या आणि प्रयत्नपूर्वक जगू पाहणाऱ्या आपणा सर्वांना या गोष्टी निश्चितच प्रेरणा देतील. व्हिडिओ आवडल्या असल्यास नक्कीच शेअर करा. हे प्रेरणादायी विचार सर्वांपर्यंत नक्कीच पोहोचू दे.